नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? आज आपण आलू मटर पनीरची भाजी बनवणार आहोत. अगदी मोजक्याच साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यासाठी फ्रोझन मटार घेतले आहेत. वर्षभर मटार कसे साठवून ठेवायचे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पनीरचे तुकडे करून घेऊया. वाटणासाठी आलं, लसूण, मिरची, एक कांदा, कोथिंबीर, ओलं खोबरं, चार लवंग, चार काळा मिरी, दालचिनीचा तुकडा, अर्धा तेजपत्ता, चक्रीफूल, पाव चमचा खसखस हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. पॅनमध्ये तेल गरम करून हाय फ्लेमवर पनीर तळून घ्यायचंय. याप्रमाणे कढईत तेल गरम करून घेऊया. साधारण दोन मोठे चमचे मी तेल इथे गरम केलं आहे. त्यावर जिरं, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी देऊया. बारीक चिरलेला कांदा घालून परतवूया. टोमॅटो घालून नरम होईपर्यंत परतवून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मटर, बटाटे घालून मिक्स करून घेऊया. भाजी छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला हे घालून परतवून घेऊया. लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर घालून मिक्स करून पाणी न घालता वाफवून घेऊया. वाटण घालूया. पाणी न घालता परतवून घेऊया. वाटण कच्चं वाटलेलं आहे त्यामुळे चांगलं परतवून घेऊया आणि वाफ काढून घेऊया. आता यामध्ये कोमट पाणी घालून भाजी शिजवून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया भाजीमध्ये. भाजी इथे शिजलेली आहे. आता भाजीमध्ये पनीरचे तुकडे घालूया. चार पाच पनीरचे तुकडे स्मॅश करून भाजीत मिक्स करून घेऊया. यामुळे भाजीची ग्रेव्ही खूप टेस्टी लागते. अगदी सोप्या पद्धतीने पनीरची भाजी आपण बनवली आहे, तर नक्की करून पहा ही रेसिपी आणि लाईक, शेअर, सबस्क्राईबही करा. Thank you.